सारी दुनिया भलती सलती, गाव हे आपलं बरं. सारी दुनिया भलती सल.
झुंबड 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 झुंबडी ग, तात्याच्या माग बघा लागली कोंबडी ग.
सोन्या, ती पिवळी पेप्सी बघितली ना त्या दिवशी?
बोल की. तिला का लय तिखट मिरची बर का.
अरे तू काय का बेव दाखवतोय मला का? मी तिला आता विचारणार आहे डायरेक्ट.
हा विचार म्हणजे लाव आमच्या हाड मोडायला.
हा, त्याने पिवळा ड्रेस घातला तर मी बी कसा पिवळा ड्रेस घातला बघ तिला.
तुम्ही तुमच्या दोघाचा जुळाव चाल आणि आमचे मोड चाल हाड.
तुला का बेहू नको का, तुला का असा भेटतो म्हणून तर आजपर्यंत आपण सिंगल राहिलो या.
अरे मी संगूसाठी बिस्किट आणली, शेंगा आणल्या, पण मी माझ्या बायकोसाठी काय सुद्धा कधी नेलं नाही रे. तरी सुद्धा संगू माझ्यावर नाराज झाली. तेवढं माझं काम कर बर का.
हो हो करतो की. अरे तात्यानं मला येऊन म्हणला की तुला 200 रुपये देतो की संगूला मागच्या वावरात बोलव, 5000 रुपये द्यायच्या शॉपिंगला म्हणून. मग चालतंय म्हणलं आणि मी गेलो संगूच्या घरी आणि संगूला सांगितलं की तात्यानं तुला चौकात बोलावलंय आणि लय मारणार आहे तुला धरून म्हणून.
हा तर लका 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 तो लका मयूर लका सारखी भांडणं लावतो.
हो.
म्हणजे त्या तात्याने 200 रुपये देऊन तुला सांगितलं की तिला 5000 रुपये शॉपिंगला देणार आहे म्हणून.
आता संगूबाया पदूर खाऊन गेली, त्याला लय मारणार आहे तात्याला.
आणि तू त्या संगूबाईला सांगितलं होय, तात्या तुम्हाला लय मारणार आहे म्हणून. आणि त्यांची दिली बरोबर तू झोपून
हो सांगितलं मी.
लका दोन्हीकडून पैसे लाटतोय की म्हणजे तू.
आणि त्यांचे आणखीन भांडणं लावून बघतोय.
त्याचा मुर्दा बसवला तात्याचा मी हो. त्याच्या नावाने बसती पाणी घालत, बिनकामाची माझ्या नावाची बदनामी करून ठेवली बाई. कुठल्या चौकात बसलाय लपून काय माहिती.
का रे इथे येऊन बसतोय असं करत होय? अरे परत दिसतील का इकडे?
काय हे एवढं महत्वाचं सांग
अहो तुम्हाला तात्यानं चौकात बोलावलं या, तिथं काठी काढून ठेवली त्यांनी, तुम्हाला लय मारणार आहे.
का?
रात्री तुम्ही त्याला लय बोलला या, त्यांनी शेंगा आणलेल्या तुम्हाला, बिस्किट आणलेलं, खायला आणलेलं तर घेतलं नाही तुम्ही. आणि दारूचा खांबा का प्याला तेव्हा आता तिथं आमच्या देखताना काठीनं मारणार आहे तुम्हाला चौकात बोलवून. आता
त्याला काय पिसाळलं कुत्रा चावलंय काय मला मारायला? कसा मारतोय तीच बघते की मी. ते चौकात त्याने बोलावलं ना, मीच आधी इकडून जाते आणि तात्याची मारून मारून त्याच्या सगळ्या गावात तर मिरवणूक काढते माझा.
दुमती तिमती करतो म्हणलाय आता संगीला.
मला तात्या कसा दुमती तिमती करतोय तेच बघते की त्याच्याकडे चांगला जाऊन.
हो हो जावा बघा पडदिशीनं.
काय संबंध आहे त्याचा मला दुमती तिमती करायचा?
आणि आलीने काय सांगितलंय माहितीये का? तात्या लय जुटालय आणि तात्या संगूबाईलाय का नाही चौकात नेऊन मारणार आहे.
अयो,
बघा आता तुम्हीच काय करायचं. देताय पोरांना 200-200 रुपये, असे लावतात पोरं बांधणं एकामेकात माहितीये का? अहो संगाबाई पदर घेऊन आली इकडे.
आणि म्हणली तात्याला धोतर पिटोस्तर मारत असती.
अग तू माझी भिंगरी, तुझा मी भवरा, ऐकून घे ग गौरा.
कस रागाने बघतोय ग तुझा तात्या चाबरा.
सारी दुनिया भलती सलती गाव हे आपलं बरं. सारी दुनिया भलती सलती गाव हे आपलं बरं.
पिवळी पेप्सी इथं राहती वाटतं.